लहान मुलांचे सगळ्यात जवळचे आणि सगळ्यात आवडीचे भावविश्व म्हणजे गोष्टी. खऱ्या जगापेक्षा गोष्टींच्या जगात ते जास्त रमतात. त्यातून त्यांना जगाचे, समाजाचे, चांगल्या वाईटाचे ज्ञान होते. आपल्या संस्कृतीची ओळख त्यांना गोष्टीतून होते. तसेच गोष्टीच्या माध्यमातून त्यांना जगातील इतर संस्कृतींची, त्या देशांची, तिथल्या लोकांची आणि तिथल्या भाषेची ओळख करून देता आली तर? Lingosmith तुमच्या चिमुकल्यांसाठी घेऊन येत आहे आटपाट नगरातील गोष्टी. मुलांच्या दृष्टीने या खरोखरीच दूरदेशीच्या आटपाट नगरातील गोष्टी असतील. प्रत्येक सत्रात एका नवीन देशाची मुलांना ओळख होईल. त्या देशातील गोष्टी ऐकताना ते एका वेगळ्याच भावविश्वात प्रवेश करतील, हरखून जातील आणि त्याचबरोबर खूप साऱ्या कल्पना, प्रश्न, मराठी आणि परकीय भाषेतील नवीन शब्द घेऊन घरी येतील. काय मग, अशा या आमच्या गोष्टींच्या सत्रांना तुमच्या पिल्लांना घेऊन याल ना? कुठे, कधी सगळी माहिती घेऊन आम्ही लवकरच तुमच्यापर्यंत येऊ. पण ती मिस होऊ नये म्हणून आमचे इंस्टाग्राम हँडल फॉलो करायला विसरू नका किंवा खाली दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा. तेव्हा लवकरच भेटूया Lingosmith प्रस्तुत आटपाट नगरातील गोष्टी या सत्रात.